नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार, बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पन ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे बावीस रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर बारा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.